नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या भागात आपण आई आणि मुलगा यांची एक हृदयद्रावक अशी कथा ऐकणार आहोत. शाळेतून घरी येताच मुलाने त्याची बॅग सोफ्यावर टाकली आणि आपल्या आईवर रागावून म्हणाला, तू आज माझ्या शाळेत का आली होतीस? आई म्हणाली, अरे बाळा, मी तुझ्या जेवणाच्या डब्यात चटणी ठेवायला विसरले होते आणि तू तसाच डबा घेऊन शाळेत गेला होतास, म्हणून मी चटणीचा डबा घेऊन आले होते. तर मुलगा म्हणाला, तुला माहीत नाही का की तू एका डोळ्याने आंधळी आहेस? तू येऊन गेल्यानंतर सगळेजण माझ्यावर हसत होते, मला चिडवत होते की तुझी आई एका डोळ्याने आंधळी आहे म्हणून. आई म्हणाली, ठीक आहे, मी परत तुझ्या शाळेत नाही येणार. तुला भूक लागली असेल, तू जेवण करून घे. परंतु मुलाला आपल्या आईचा खूप राग आला होता. तो आईला म्हणाला, मला नाही जेवायचं, आणि रागाने आईला ऐकवत सुद्धा होता की तू आंधळी आहेस, तू आंधळी आहेस. आईला खूप वाईट वाटलं, पण तिने ते दुःख तसंच गिळून टाकलं व आपल्या मुलावर जीवापाड प्रेम केलं. तिने पुढे आपल्या मुलाला शिकवलं. तो शाळेत पहिला आला. शिक्षण संस्थेने त्याच्यासाठी आदर्श विद्यार्थी म्हणून त्याच्या गौरवार्थ कार्यक्रमाचं आयोजन केलं. मुलगा तयार होऊन कार्यक्रमासाठी जायला निघाला. तेव्हा आईने त्याला विचारलं, बाळा, मी येऊ का तुझा कार्यक्रम पाहायला? तर तो म्हणाला, तू एका डोळ्याने आंधळी आहेस याची मला चीड येते व तू जर माझ्या कार्यक्रमाला आलीस तर मला सर्वजण चिडवतील, तू नको येऊस. मुलाचे ते शब्द ऐकून आईला खूप दुःख झालं व ती रडायला लागली. पण त्या हुशार आणि बुद्धिमान मुलाला आपल्या आईचं दुःख दिसलंच नाही. पण आईला काही राहवलं नाही. तिला आपल्या मुलाचा गौरव झालेला पाहायचा होता, म्हणून ती त्याच्या शाळेत गेली व सगळ्यात शेवटी उभी राहिली. मुलाला हार घातलेला पाहून ती खूप खुश झाली. कार्यक्रम संपल्यानंतर मुलगा घरी परतला तर आईने त्याला सांगितले की बाळा, मी तुझा गौरव पाहायला आले होते. आईचं बोलणं पूर्ण व्हायच्या आतच तो तिच्यावर ओरडला आणि म्हणाला, तुला कितीदा सांगितलं की माझ्या शाळेत येऊ नकोस, तरीही तू आलीस. तू आलीसच का? तू आलीसच का? त्याच्या हुशार बुद्धीला फक्त शाळेतील विषय समजत होते. त्याला आपल्या आईची माया कळतच नव्हती. असेच काही दिवस गेले. मुलाचं लग्न झालं तेव्हा त्याची पत्नी त्याला म्हणाली की शेजारपाजारचे लोक मला म्हणतात की तुझी सासू एका डोळ्याने आंधळी आहे आणि हे मला सहन होत नाही. शेवटी एक दिवस मुलगा आईला म्हणाला की मी व माझी पत्नी शहरात राहायला जाणार आहोत.
दुसऱ्याच्या घरची भांडी घासून, स्वतःचे दागिने विकून आपल्या मुलाला शिकवणाऱ्या या आईला सोडून दोघेही शहरात राहायला गेले. जवळजवळ दहा वर्ष निघून जातात. एक दिवस आईची तब्येत खराब होते. ती विचार करते की आता मी हे जग सोडून जाणार आहे, पण एकदा नातवंडांना पाहावं. पण लगेच मुलगा व सुनेचे शब्द आठवतात. पण तरीही तिला काही राहवत नाही आणि ती मुलाकडे जायला निघते. मुलाच्या घरी पोहोचल्यावर तिथे तिला तिची नातवंड खेळताना दिसतात. ती त्यांना उचलून घेण्यासाठी पुढे सरसावते, पण तितक्यातच तिची सून ओरडते की मुलांना हात लावू नका. तेव्हाच तिचा मुलगा तिथे येतो आणि तिला म्हणतो की तू इथे कशाला आलीस, जा इथून. आईला खूप दुःख झालं आणि कसं तरी आपल्या अश्रूंना सावरीत ती घरी परतली. थोड्याच दिवसांनी शेजारच्या लोकांनी तिच्या मुलाला फोन करून सांगितले की तुझी आई काही जास्त काळ जगणार नाही. लोकांच्या लाजेने तो मुलगा आपल्या आईला भेटायला निघाला, पण मनातून त्याला खूप राग येत होता. मनात तो म्हणत होता की म्हातारी लवकर मेली तर बरं होईल. तो आईच्या घरी पोहोचला तर शेजाऱ्यांनी सांगितलं की तुझ्या आईचा परवा रात्रीच मृत्यू झाला. आम्ही काल दुपारपर्यंत तुझी वाट पाहिली, तू नाही आलास, मग आम्हीच तुझ्या आईचे अंत्यसंस्कार केले. ती शेवटच्या क्षणात तुझीच आठवण काढत होती. आणि शेजारच्यांनी मुलाला एक पाकीट दिलं. मुलगा परत गेला. पत्नीने विचारलं की काय झालं, तर तो तिरस्कारानेच बोलला की आंधळी गेली. पत्नीने त्याला चहा दिला. चहा पीत पीत त्याने पाकीट उघडलं आणि त्यातली चिठ्ठी काढून तो वाचू लागला. त्या चिठ्ठीत लिहिलं होतं, बाळा, असं वाटतंय की आता माझी देवाघरी जाण्याची वेळ आली आहे, म्हणून मी तुला हे सांगत आहे. तू जेव्हा खूप लहान होतास तेव्हा एका अपघातात तुझा एक डोळा गेला होता. तुझ्या बाबांनी तुझ्या उपचारासाठी आपल्याजवळचे सगळे पैसे, दागदागिने, धन पणाला लावले होते, पण तुझे डोळे काही ते देऊ शकले नाहीत. मी तुला असा एका डोळ्याचा पाहू शकत नव्हते, म्हणून मग मी माझा एक डोळा तुला दिला. तुझ्या दुसऱ्या डोळ्याकडे बघून माझ्या एका डोळ्यात आनंदाश्रू येत होते. बाळा, नेहमी खुश राहा, सुखी राहा. चहाचा कप तसाच भरलेला राहिला आणि तो मुलगा आई आई म्हणून मोठ्याने रडू लागला. रडता रडता तो म्हणू लागला की आई, तू माझ्यासाठी एका डोळ्याने आंधळी झाली होतीस. तू तुझा एक डोळा मला दिला होतास. आई, अगं तू मला सांगितलं का नाहीस? तू आतापर्यंत एकदा पण मला बोलली का नाहीस? आई, मी चुकलो, मला माफ कर. मी तुला कधी समजून घेऊ शकलोच नाही, मला माफ कर. पण मुलाचं हे सगळं बोलणं ऐकण्यासाठी आता आई त्याच्याजवळ राहिलीच नव्हती.